Rahuri शहरातील जुन्या पुला शेजारील नावघाट स्मशानभूमी परिसरातील नगर परिषद अंतर्गत केलेली संरक्षण भिंत तोडून कमीत कमी सातशे ते आठशे फूट लांबीचा व बारा ते पंधरा फूट रुंदीचा रस्ता बनवण्यात आला. या बाबतीत भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे यांनी तहसीलदार व नगर परिषदेला कारवाईचं निवेदन दिलं आहे. सदर रस्त्यासाठी मुरुम व कारगळ वापरण्यात आली आहे आणि विशेष म्हणजे हा रस्ता मुळा नदी पात्रातून नावघाट स्मशानभूमीमधून खुरपेमळा इथंपर्यंत बनवला. रस्ता बनवताना वापरलेली कारगळ व मुरुमाची महसूल विभागाकडून परवानगी घेतली आहे का व त्याची रॉयल्टी भरली आहे का, आणि जर रीतसर परवानगी घेतली असेल तर महसूल विभागाने ही कारगळ वापरून नदीपात्रात रस्ता बनवायला परवानगी कशी दिली असा प्रश्न पडला होता. परंतु सत्य असे आहे की ज्या फिरोज नामक व्यक्तींनी हा रस्ता बनवलाय त्यांनी rahuri तहसीलदार व महसूल विभागाची कोणतीही परवानगी घेतली नसून शासनाची फसवणूक केली आहे. सदरचा रस्ता हा बेकायदेशीर आणि अनधिकृतरित्या वापरलेला गौण खनिजांचा असून रस्ता बनवणाऱ्या फिरोज नामक व्यक्तीला या बाबतीत rahuri तहसीलदार व rahuri नगर परिषद नेमकी कोणत्या प्रकारे कारवाई करणार आहे याकडे rahuri तालुक्यातील नागरिकांचं लक्ष लागलं. या फिरोज नामक व्यक्तीवर कठोर कारवाई जर झाली नाही तर भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे rahuri तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत असं आवाहन करण्यात आलं आहे. बेकायदेशीर कृत्य करून शासकीय मालमत्तेचं नुकसान करणं, अनधिकृत गौण खनिजे वापरून नदीपात्रातून रस्ता बनवून स्वतःच्या खाजगी बांधकामासाठी रस्त्याचा वापर करणं हा गंभीर गुन्हा असून फिरोज शेख या व्यक्तीवर कारवाई व्हावी अशी मागणी दीपक साळवे यांनी केली. rahuri तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार नामदेव पाटील यांनी योग्य कारवाई करण्याचं आश्वासन देखील दिलं. News fourteen Rahuri.